नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत Group C prelim 2024चा पेपर. तर पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आहे 11 नंबरचा, महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार हा रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे. मग आपल्याला पटकन आठवलं पाहिजे, रेखावृत्ती अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? 1544 ते 2266 नॉर्थ. आणि रेखावृत्ती विस्तार आठवला पाहिजे 7236 ते 8054 ईस्ट. 15 डिग्री 44 मिनिट्स ते 52 डिग्री 66 मिनिट्स नॉर्थ अक्षवृत्तीय विस्तार आहे. आणि रेखावृत्तीय 72 degree 36 minutes east to 80 degree 44 minute east. म्हणजे अक्षवृत्तीय विस्तारामधला गॅप हा 7चा आहे, रेखावृत्ती विस्तारामधला गॅप हा 8चा आहे. म्हणजेच अक्षवृत्तीय विस्तार हा रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे, जो की 1नी आहे. हे बरोबर आहे. आणि नाही आठवलं तर लक्षात ठेवायचं, अक्षवरून अक्षय कुमार, रवरून आपली रेखा हिरोईन. तर अक्षय कुमार हा रेखापेक्षा लहान आहे, म्हणजे हे बरोबर आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते. कर्कवृत्त महाराष्ट्र कर्कवृत्त जाणारी ट्रिक काय आहे बरं? <clears throat> गरम छाछ पिते मी, गरम छाछ पिते मी. ग पासून गुजरात, र पासून राजस्थान, म पासून मध्य प्रदेश, छ पासून छत्तीसगड, झ पासून झारखंड, पी पासून पश्चिम बंगाल, त्रिपासून त्रिपुरा, मी पासून मिझोरम. याची प्रॉपर ट्रिक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जात नाही. बी चुकलं, म्हणजे हे गेलं, हे गेलं. आता आपल्याला उरतं सी आणि डी. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी सुमारे 800 किलोमीटर आहे. सुमारे 800 किलोमीटर आहे. म्हणजे हा आपल्या महाराष्ट्राचा घेतला त्रिकोणाकृती. पूर्व पश्चिम लांबी हा ईस्ट वेस्ट ही किती आहे? 800 किलोमीटर. आणि नॉर्थ टू साऊथ किती आहे? 720 किलोमीटर. म्हणजे महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि हे 800 किलोमीटर, म्हणजे हे बरोबर आहे. आणि जर एखाद्याला आठवलं नाही तर सुमारे वगैरे असे शब्द असतात, ते वाक्य बरोबर घेऊन चालायचं असतं. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. हे सगळ्यांना पाठच हवं. क्षेत्रफळाचे अजून 3 पॉईंट आहेत. एक चौरस किलोमीटरमध्ये क्षेत्रफळ आहे, दुसरं 1,18,809 चौरस मैल आणि तिसरं 307.70 लाख हेक्टर. हे तिन्ही क्षेत्रफळाचे आकडे पाठच हवेत. पाठ नसतील तर पाठ करा. हा जर क्वेश्चन एखाद्याचा चुकला ना तर आपण रेसमधून बाहेर पडणार आहे बाळा.
बरं का. आणि आता हे ऑप्शन गेलेत, उरला आपल्याकडे फक्त ए आणि ACD बरोबर. तर 1 आणि 4 असले की आपण 4 बरोबर घेऊन जात असतो ॲप्रोचनी. जेव्हा काही येत नाही, तुक्का मारायचंच आहे, तेव्हा हे करू शकता. तर उत्तर आहे आपलं चौथं. नेक्स्ट क्वेश्चन, पुढील पर्वत शिखरांचा उंचीनुसार उतरता क्रम लावा. फिजिकल इंडियामध्ये भारताचा आपला जो नॉर्थ इंडिया आहे ह्याच्यामधून अशा ज्या पर्वतरांगा गेलेल्या आहेत त्या पर्वतरांगामध्ये शिखरं आहेत, तर त्या शिखरांचा उतरता क्रम सांगितलेला आहे. हा क्वेश्चन आहे. कधी कधी काय होतं, ह्या ज्या पर्वतरांगा आहेत याचा नॉर्थ टू साऊथ अरेंजमेंट येते. काल कैलास झास्करवरती गेला. ह्याची ट्रिक पण आपल्या टेलिग्रामवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथून बघून घेऊ शकता. तर आताची ट्रिक बघा, उतरता क्रम त्यांनी विचारलेला आहे. माऊची कामगिरी नाव पूर्ण करते नंदाक्का, माऊची कामगिरी नाव पूर्ण करते नंदाक्का, मग तुम्ही का बरं जळता? MTBKG. माऊची कामगिरी नाव पूर्ण करते नंदाक्का, मग तुम्ही का बरं जळता? MTBKG. माऊचीवरून माउंट एव्हरेस्ट, कामगिरीवरून मध्ये कावरून कांचनगंगा, मपासून मकालू, गिरीवरून धौलगिरी, नावमधलं नपासून नंगा पर्वत, पूर्ण करतेपासून अन्नपूर्णा, नंदापासून नंदादेवी, अक्कामधलं कापासून कामेत, का बरंवरून नामचा बरवा. तर आपल्याला काय विचारलेलं आहे बघा इथे मकालू, पहिला मकालू हा 1 नंबरला येणार, त्याच्यानंतर नंदादेवी, अन्नपूर्णा, नंदादेवी इथं अन्नपूर्णा, इथं नंदादेवी, म्हणजे अन्नपूर्णा 2 नंबरला, नंदादेवी 3 नंबरला आलं आणि 4 नंबरला बद्रीनाथ. ACBD, ACBD हा ऑप्शन नंबर 3 इथं आहे. माऊची कामगिरी नाव पूर्ण करते नंदा का, मग तुम्ही का बरं जळता? आणि MTBKG, एमपासून गुरला मांधाता, टीपासून त्रिशूळ, बीपासून बद्रीनाथ, केपासून केदारनाथ. याच्यावरती पण क्वेश्चन आलेला आहे. हा पण PYQ आहे, पहिला पण PYQ बेसच क्वेश्चन होता. हे दोन्ही बरोबर यायला हवेतच. सेकंड बघ, 13वाला क्वेश्चन बघा आता. कोणता भारताची कोणत्या एका देशाशी सर्वात जास्त लांबी सीमा विचारलेली आहे? म्हणजे भारत असा आपला भारत घेतला आणि ह्याच्या शेजारचे जे देश आहेत त्याच्यासोबत आपल्याला सीमा विचारलेली आहे, ह्याच्यासोबतची आपल्याला सीमा विचारलेली आहे. तर याची ट्रिक काय आहे बरं? बचपन बचपन MBA, बचपन MBA. बीपासून बांगलादेश, जीपासून चायना, पीपासून पाकिस्तान, नपासून नेपाळ, एमपासून म्यानमार, बीपासून भूतान, एपासून अफगाणिस्तान. सर्वात छोटी सीमा आपली अफगाणिस्तानसोबत आहे, नियर अबाउट 80 किलोमीटर. आणि सर्वात जास्त विचारले तर ती आहे बांगलादेश. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे आणि शेकडा शहरी लोकसंख्या त्यांनी विचारलेली आहे. आपण लोकसंख्यापर्यंत इथं अर्बन पॉप्युलेशन आपण इथंपर्यंत कधी जातच नाही अभ्यासाला. आणि आपण बघतो मोठे सिटी आहे तर तिथलं पॉप्युलेशन जास्त असणारे वगैरे वगैरे क्वेश्चन जाईल. माझा क्वेश्चन मी जेव्हा सोडवला होता पेपर तेव्हा हा चुकला होता, कारण मला पण <laughs> आठवत नव्हतं. तर इथे बघा अर्बनायझेशनमध्ये विचारलेलं आहे, बघता सॉरी अहिल्यानगरचं 20.10 आहे, त्याच्यानंतर यवतमाळ 21.59 आहे, सातारा 18.98 आहे आणि लातूर 25.47 आहे. आपण आता बघू ह्याच्यामध्ये आपल्याला वाटलं अहिल्यानगर मोठा आहे म्हणून अहिल्यानगरचं जास्त असेल, तर अहिल्यानगरचं बघा 20.10च आहे, पण लातूरचं मोठं आहे 25.47. डीचं 1 4 3 2 1 इथं उत्तर आहे आपलं. बट आता इथे येतच नाही क्वेश्चन, तर मग 4 3 2 आपण 1 2 3 4 इथं बघा 1 2 3 4 किंवा 4 3 2 1 म्हणजे सलग जोड्या आपण लावून तुक्का मारून येत असतो. 2 आणि 3 पैकी आपण 3 घेत असतो, तर हा 3 घ्यायचा. बट माझा क्वेश्चन चुकला होता, सो आपण 3 घेतलं इथं आणि मग आपला बरोबर आला. किंवा जर काही येत नसेल तर आपण सीचा अप्रोच ठेवायचा, जेव्हा काही येतच नाही तुक्का मारायचा आहे तेव्हा मग सी बरोबर करून यायचा. आणि ऑलरेडी आपल्याला 4 3 2 1 असं मिळालेलं आहे आणि 2 आणि 3मध्ये आपण 3 घेत असतो, पुढचा नंबर घेत असतो, म्हणजे हा आपला क्वेश्चन बरोबर आला असता. 15 नंबरचा क्वेश्चन बघा हा काय आहे, कोणती लिपी संताली भाषेमध्ये वापरली जाते? तर त्यावेळेचा करंटचा क्वेश्चन होता 2000, आपला हा 24चा पेपर आहे, तर हा 20, 21 किंवा 22च्या करंटमधला क्वेश्चन होता. कोणती लिपी संताळी भाषेमध्ये वापरली जाते? तर बघा बिलू, ओलचिकी, ब्रेल आणि कोटा. काहीच येत नाही तर हा एक क्वेश्चन वेगळा वाटतो, चारही क्वेश्चन वेगळे वाटतात, बट बाकीचे 3 सिंगल सिंगल वर्ड आहेत आणि इथं 2 वर्ड आहेत, म्हणून हा आपण इथे अप्रोच ठेवू शकतो काही येत नसेल तर. हा एक आपण अप्रोचमधला क्वेश्चन पकडू आणि वरचा अर्बनायझेशनचा एक, म्हणजे 2 आपले अप्रोचने बरोबर आले असते. 16 PYQ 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 काय विचारले त्यांनी? जिल्हे आणि त्यांची टोपण नावे. ह्याची पण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. तर बघा आता भंडारा, भंडाऱ्याला आपण काय म्हणतो? भंडारा आपला तलावांचा जिल्हा, तलावांचा जिल्हा. नंदुरबार काय आहे? यशवंत तलाव. Udaipur is a city of lakes and Sambhajinagar city of gates. डीचं 3, डीचं 3 इथे इथे. त्याच्यानंतर भंडारा तलावांचा जिल्हा, इथं पण 4 आहे, इथं पण 4 आहे. उरला आता 2मध्ये खेळायचं आहे. नंदुरबार यशवंत तलाव, Nandurbar city of lakes, city of lakes तर आपल्याला उदयपूर आहे, म्हणजे 3 आणि 4, तर इथं उत्तर आहे 3. आणि ॲप्रोच बघा, 3 आणि 4 असेल तर आपण 3 घेत असतो. काही येत नसेल तर 1 आणि 2 50-50मध्ये आलं तर आपण 2 घेतो, 2 आणि 4 आलं तर आपण 2 घेतो, 2 आणि 3 आलं तर 3 घेतो आणि 3 आणि 4 आलं तर 3 घेतो. फक्त 2 4 आणि 3 4ला मागे यायचं, बाकी नेहमी पुढे घ्यायचं. 1 4 आलं तर 4 घ्यायचं, असं करायचं. हा आपला ॲप्रोच करून बघा, तेव्हाच हा तुम्ही एक्स्ट्रा PYQ solve करा. तुम्हाला बसला तरच तुम्ही हा करा, मी सांगते म्हणून करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, आधी तो अप्लाय करून बघा. साधारण 42-43 दिवस राहिलेले आहेत एक्झामला आणि आता PYQवर भर देणं इम्पॉर्टंट आहे. आता 17 नंबरचा क्वेश्चन बघा. फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना जून 1881मध्ये झाली, सॉरी 1881मध्ये झाली. महाराष्ट्र कृषी आयुक्त कार्यालय मुकुंदनगर पुणे येथे आहे आणि कृषीभूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावे दिला जातो. जे काही दुष्काळ आयोग आले होते त्यात फॅमिन कमिशन कधी स्थापन झालं होतं, तर फॅमिन कमिशन हे आलं होतं 1881ला आलं होतं. ओके, बट त्याची स्थापना झाली होती जुलै 1883ला. त्याच्यानंतर महाराष्ट्र कृषी आयुक्तालय कार्यालय हे पुणे येथे आहे, पण ते पुणे स्टेशनला आहे, मुकुंदनगरला नाही आहे. आणि कृषीभूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावे दिला जातो, हे बरोबर आहे. हे आपण सगळे करंटमध्ये वाचतो. उरले हे 2 पॉईंट्स, हे दोन आपल्याला काय वाटतं, चल बरोबर आहे बरोबर आहे, आपण बरोबर घेऊन जातो आणि आपण वाहत जातो, आणि आपण बरोबर घेऊन गेलो असतो तर आपलं उत्तर चुकलं असतं. बट हे असे क्वेश्चन एव्हरी टाईम येतील. आता आपण त्यांच्या वेबसाईटला जाऊन बघत बसणं हे चुकीचं आहे. सो इथे उत्तर फक्त काय येतं, सी बरोबर आहे. एक तर सी बरोबर होतं बघा, सी बरोबर होतं, इथं सी ऑप्शन आहे, इथं सी बरोबर आहे, इथं सी बरोबर आहे, इथं फक्त ए आहे, इथं ए बरोबर आहे, बी बरोबर आहे. आपण घेणार काय होतो, हे चुकतं. आपण राईट बी आणि सी किंवा ए आणि सी मॅक्झिमम ॲप्रोचने गेलो असतो तर 3 आणि 4पैकी एक करून आलो असतो, पण आपलं उत्तर चुकलं असतं. उत्तर काय आहे, फक्त सी बरोबर आहे. इथे ॲप्रोच बसत नव्हता. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा 18, अगेन PYQ पॉप्युलेशनवरती क्वेश्चन आहे. लिंग, जिल्ह्याने लिंग गुणोत्तर विचारलेलं आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे 1000 मेलच्या मागे किती फिमेलची संख्या आहे. तर याच्यामध्ये बघा पुणे, पुण्याचं सगळ्यात रत्नागिरीला आपल्या सगळ्यांना तोंडपाठ आहे. 11 22 is Ratnagiri. बीचं 4 इथं आहे, इथं आहे. ओके, आता चला पटकन एक निघालं, 3 आणि 4 आलं की आपण 3, 4 आलं की आपण 3 घेऊन जातो. बघू आपलं उत्तर बरोबर आहे का, 3 घेऊन आलो, हा झाला अप्रोच. ओके, आता बघू पुण्याचं किती आहे. पुण्याचं आहे 915, त्याच्यानंतर अहिल्यानगर आहे 939, नागपूर आहे 951. बरोबर आहे. तर आपलं उत्तर 3 येतं आहे. अप्रोचनी पण आपण बरोबर बसतो, बट हे PYQ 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 आहेत, हे आपलं पाठच हवं आहे. हा पण एक क्वेश्चन चुकला ना तर आपण खरोखर बरं का बाळांनो, आपण खरोखर रेसमधून बाहेर पडू शकतो. त्याच्यामुळे हे जे PYQ आहे ते पाठच हवं, रट्टा मारा, काही करा. मी तुम्हाला ट्रिक्स अवेलेबल करून देत आहे, तुमच्या काही ट्रिक्स असतील, पण आपल्याला हे सोडायचं नाही आहे. हे आता आपल्याला लढाई जिंकायचीच आहे. यावेळेस भरपूर जागा आहे, लढून बाहेर पडायचं या रेसमधून. मेन्सला पुष्कळ टाईम आहे, 5-5.5 महिने आहेत, जोर लावायचा आहे आपण. त्याच्यानंतर 19 नंबरचा क्वेश्चन बघा, जलविद्युत प्रकल्प आणि जिल्हे विचारले आहे. तर सोलापूरमध्ये काय आहे? सोलापूरमध्ये उजनी डॅम आहे. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये कन्हेर आहे. रायगडमध्ये काय आहे? भीरा भिवपुरी, भीरा भिवपुरी. आणि सांगलीमध्ये वारणा. सांगली वारणा हे सगळ्यांनाच येतं. डीचं बघा, डीचं 2 असतं तर याच्यावरून उत्तर निघालं असतं. सांगली वारणा जवळजवळ आहे हे. वारणा साखर उद्योग, वारणा दूध, सांगलीचे जे असतील किंवा हे फेमस आहे, लगेच लक्षात येतं, बाकीचे नाही जरी आठवले तरी. ओके, तर हे पाठ पाहिजे आपल्याला. हे सुद्धा PYQ होता, आपण क्वेश्चन बरोबर यायला हवा. त्याच्यानंतर 20 नंबरचा क्वेश्चन बघूया आपण. याची पण जलविद्युत प्रकल्पाची लिस्ट आपल्या टेलिग्रामवरती अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. 20 नंबरचा क्वेश्चन आहे मासेमारी बंदर आणि जिल्हे. कोकणचा अभ्यास करताना आपण बघतो कोणकोणते पालघरमधले कुठले आहेत, रायगडमधले कुठले आहेत, रत्नागिरीतले कुठले आहेत आणि सिंधुदुर्गमधले कुठले आहेत. तर डहाणूमध्ये बघा, डहाणू हा कुठे येतो? पालघरमध्ये येतो. त्याच्यानंतर माहीम कुठे येतो? मुंबईमध्ये येतो. दाभोळची खाडी रत्नागिरीला आहे आणि सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग ह्याच्यावर डीचं 3 आलं असतं तर आपल्याकडे हे 2 होते, इथं पण इथं पण. ह्या पॉईंटला गेलो असतो, इथं 1 आणि 3 घेतलं असतं आपण, 3 बरोबर करून आलो असतो, आपलं उत्तर चुकलं असतं. बट हा PYQ आहे, PYQवरतीच हा क्वेश्चन आहे, असा आहे, असे त्याचे ऑप्शन्स वगैरे सेट केले आहे, तर हे बरोबर यायला हवं. तर 20पैकी बघा 19 क्वेश्चन, 20पैकी 11 ते 20मध्ये 10 क्वेश्चनपैकी एकच क्वेश्चन जो अवघड होता फॅमिली कमिशनचा, बाकी 9च्या 9 क्वेश्चन आपले PYQ आहेत, तर ते बरोबर यायला हवेच होते. 10पैकी 9 is a good score. तर अभ्यास करा, करत राहा, तुमच्यासोबत आहे. मी सध्या काय करत आहे, आपली हे जसे पेपर झाले, 3 पेपर आपण घेत आहे, 3 पेपरचा जसा अभ्यास केला त्याच्यावरून एवढं ठरते की आत्ताचा जो नवीन पेपर सेटर आहे हा PYQ बेसवरती पेपर सेट करतो आहे. सो जसा आता मी हा पेपर झाला की नेक्स्ट पेपर मी ग्रुप बी 2024चा घेणार आहे आणि त्याच्यानंतर टॉपिक वाईज PYQ मी रोज त्याच्या एक्सप्लेनेशनचे व्हिडिओज टाकणार आहे. तर सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.